नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम शाळा आणि ज्युनियर कॉलेज शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. तथागत Public School English Medium School and Junior College. मित्रांनो, शाळेचे नाव दिले आहे तथागत Public School English Medium School and Junior College. Address दिला आहे. रिक्रुटमेंट, पदभरती करण्यात येत आहे. Qualified, experienced and fresher staff for our English medium school. तर या ठिकाणी गुणवत्ताधारक, अनुभवी आणि फ्रेशर स्टाफ या इंग्लिश मिडियम शाळेकरिता भरण्यात येत आहे. Faculty for secondary and higher secondary, full time oblique part time. तर या ठिकाणी मित्रांनो, फॅकल्टी भरण्यात येत आहे. सेकंडरी अँड हायर सेकंडरीकरिता फुल टाईम किंवा पार्ट टाईमसुद्धा या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. सिरियल नंबर 1, सब्जेक्ट, विषय. विषय दिला आहे केमिस्ट्री रसायनशास्त्र, फिजिक्स भौतिकशास्त्र, बायोलॉजी जीवशास्त्र, झूलॉजी प्राणीशास्त्र, बॉटनी वनस्पतीशास्त्र, मायक्रो बायोलॉजी सूक्ष्मजीवशास्त्र आणि मॅथ गणित इत्यादी विषयांची या ठिकाणी अनुक्रमांक 1मध्ये पदभरती करण्यात येत आहे. या विषयाकरिता एलिजिबिलिटी दिली आहे. शैक्षणिक पात्रता किंवा शैक्षणिक अर्हता MSc oblique ME oblique BE oblique B.Tech oblique B.Pharm oblique M.Pharm with B.Ed. तर या ठिकाणी MSc with B.Ed चालेल, ME चालेल, BE चालेल, B.Tech चालेल, ऑब्लिक B.Pharm चालेल, M.Pharm with B.Ed. Post एकूण 12 जागा अनुक्रमांक 1मध्ये भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर 2, सब्जेक्ट, विषय दिले आहे science, math, SST, English, Marathi, Hindi and IT. तर या ठिकाणी अनुक्रमांक 2मध्ये विषय दिले आहे सायन्स विज्ञान, गणित, सोशल स्टडीज, इंग्रजी, मराठी, हिंदी आणि IT, information technology. शैक्षणिक पात्रता BSc oblique MA oblique B.Com with B.Ed. तर या ठिकाणी अनुक्रमांक 2साठी शैक्षणिक पात्रता आहे BSc with B.Ed चालेल, MA with B.Ed चालेल किंवा BCom with B.Ed चालेल. अनुक्रमांक 2मध्ये एकूण 12 जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे दिलेल्या विषयाकरिता. फॉर फ्रेशर्स ओनली, फ्रेशर्स उमेदवारांकरिता. आपण जर BSc, MSc, MA, M.Com, BSc nursing, BE, B.Pharm, GNM, BA, B.Com or D.Ed, B.Ed and M.Ed सारखे शिक्षण पूर्ण केले असेल व शिक्षण क्षेत्रात पदार्पण करावयाचे असल्यास आपल्यासाठी खास संधी आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्या उमेदवारांकडे दिलेले शिक्षण आहे आणि त्यांना शिक्षण क्षेत्रात पदार्पण करायचे असल्यास अशा उमेदवारांना या ठिकाणी खास संधी आहे. आवश्यक संपूर्ण प्रशिक्षण व आकर्षक पगार मिळेल. इच्छुकांनी आवश्यक कागदपत्रे सादर करून तात्काळ संपर्क साधावा. तर जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, त्यांनी तात्काळ या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. त्यानंतर आहे office staff full time. Office स्टाफकरिता फुल टाईम जागा भरण्यात येत आहे. सिरियल नंबर 1, सब्जेक्ट किंवा पदाचे नाव क्लर्क, काउन्सिलर, टेलिकॉलर. एलिजिबिलिटी, शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट विथ कॉम्प्युटर नॉलेज, पदवीधर, त्याचबरोबर संगणकाचे ज्ञान, कॉम्प्युटरचे नॉलेज असायला पाहिजे. पोस्ट एकूण चार जागा भरण्यात. त्यानंतर आहे पदाचे नाव दोन, पिऊन, चपराशी, driver, school bus. Eligibility 10th or 12th, 10वी किंवा 12वी, अनुभव असल्यास या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. एकूण 12 जागा भरण्यात येत आहे अनुक्रमांक दोनमध्ये. त्यानंतर शाळेत कामासाठी चपराशी महिला ऑब्लिक पुरुष व स्कूल बस चालवण्याचे परवाना असलेले चालक पाहिजेत. तर शाळेत कामासाठी बाई, महिला किंवा पुरुषांमध्ये, सॉरी, शाळेत कामासाठी चपराशी भरण्यात येत आहे महिला किंवा पुरुषांमध्ये व स्कूल बस चालवण्याचे परवाना असलेले चालक पाहिजेत किंवा चालकाची भरती या ठिकाणी स्कूल बस चालवण्याचे म्हणजेच ड्रायव्हरची भरती करण्यात येत आहे. मुद्दा क्रमांक 1, इन्फॉर्मेशन, सूचना. मुद्दा क्रमांक 1, salary up to 5 lakh per annual for experience and deserving candidate. अनुभवी आणि डिझर्विंग उमेदवारांना या ठिकाणी सॅलरी, पगार, मानधन 5 लाखपर्यंत वर्षाला या ठिकाणी मिळणार आहे. दोन, fluency in English is required for a good salary package. उत्तम आकर्षक पगारासाठी इंग्रजी व इंग्रजीमध्ये किंवा इंग्रजीवर प्रभुत्व असायला पाहिजे. उमेदवारांकडे इंग्रजीचे उत्तम कौशल्य असायला पाहिजे, कला असायला पाहिजे. Freshers can also apply. Fresh कॅन्डिडेटसुद्धा या ठिकाणी अर्ज सादर करू शकतात. Send their resume at, उमेदवार आपला रिझ्यूम या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर पाठवू शकतात ऑर व्हॉट्सॲप, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, या व्हॉट्सअप नंबरवर सुद्धा पाठवू शकतात किंवा कॉन्टॅक्टसुद्धा करू शकतात. कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे and ask queries or doubts in office time. कुणाला डाऊट असेल तर किंवा क्वेरीज, शंका असेल तर ऑफिसच्या वेळेला ते विचारू शकतात. इच्छुकांनी हा नंबर दिला आहे बायोडाटा व्हॉट्सअप करण्यासाठी आणि अधिक माहितीकरिता कार्यालयात संपर्क करायचा आहे.